रेल्वे सेवा कोलमडली;पुन्हा एकदा उरणकरांचा जीव धोक्यात. 12 जानेवारी 2024 रोजी उरण नेरूळ बेलापूर रेल्वेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हिरवा झेंडा दाखवला होता. पंतप्रधानांच्या हस्ते रेल्वे सेवेचे उद्घाटन करण्यात आले होते आणि तेव्हापासून उरण नेरूळ, उरण बेलापूर मार्गे रेल्वे सेवा रुजू झाली. रोज हजारो प्रवासी, नागरिक, विद्यार्थी, नोकरदार, व्यावसायिक, ज्येष्ठ नागरिक या सेवेचा लाभ घेत आहेत. प्रवाशांची गर्दी तर दिवसेंदिवस वाढतच आहे, पण रेल्वे फेऱ्यांमध्ये काही वाढ होत नाही. अजूनही उरण सीएसटी उरण ठाणे या मार्गावर रेल्वे सेवा उपलब्ध नाही. उरणवासियांच्या प्रवासी रेल्वे फेरीमध्ये वाढ होत नाही ही गैरसोय तर आहेच, पण उरणच्या प्रवाशांच्या माथी नादुरुस्त रेल्वे मिळत आहे. दिनांक 6 जानेवारी रोजी 3:45 ला नेरूळहून सुटणारी नेरूळ उरण ही लोकल सेवा मध्येच बंद पडली होती. तेव्हा प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला होता. जीव मुठीत घेऊन रेल्वे ट्रॅकवरून प्रवासी चालत होते तेव्हा ही रेल्वे बंद पडली होती आणि महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांचे अतोनात हाल झाले होते. पुन्हा ये रे माझ्या मागल्या. दिनांक 11 मार्च रोजीही याच घटनेची पुनरावृत्ती झाली. 5:35 ला सुटणारी ट्रेन रेती बंदर येथे सागरी पुलावर बंद पडून प्रवाशांना रेल्वे ट्रॅकवरून चालावे लागले. त्यानंतर ही रेल्वे सेवा बंद झाल्याने मार्ग एकच असल्याने यापुढील नेरूळ आणि बेलापूर दोन्ही मार्गावरील येणाऱ्या रेल्वे आल्याच नाहीत. उरणकरांना बंद पडणाऱ्या NMMT या तर पाचवीलाच पुजलेल्या आहेत आणि आता बंद पडलेल्या ट्रेन पाठवून उरणकरांचे कोणते प्रवासी हित साधायचे आहे? तसेच रेल्वेच्या अशा हलगर्जीपणामुळे प्रवाशांचे प्राण धोक्यात असल्याने प्रवासी वर्गांकडून संताप व्यक्त होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.